आरक्षण, आरक्षण, आरक्षण. 4 दिवसापासून हाच शब्द कानावर येतोय आणि डोळ्यापुढे पण वाचायला तोच दिसतोय. आणि सर्वतोमुखी आंदोलन, जरांगे पाटील, मराठा आरक्षण हेच शब्द सर्वत्र आहेत. आरक्षण आणि लढा हा अनेक दिवसापासूनचा, वर्षापासूनचा चालू आहे. आणि आम्हाला ओबीसीतनं द्या, ओबीसीवाले म्हणतात आमच्यातनं देऊ नका, त्यांना स्वतंत्र द्या. शासनाने आपल्या परीने प्रयत्न केलेले आहेत, पण सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकलं नाही आणि तो गुंता वाढत गेलेला आहे. आणि सर्वजण काय म्हणतायत, आम्ही बाबासाहेबांच्या घटनेचा आदर करून कायद्याने आम्ही आरक्षण मागतोय, आम्ही घटनेचा आदर करतोय, कायद्याचा आदर करतोय, सर्वोच्च न्यायालयाचा आदर करतोय. असे सर्व नेते, सर्व संघटना, सर्व समाज सांगतोय नेहमी रोज. परंतु आपण जर आरक्षणाच्या बाबतीमध्ये विचार केला तर आरक्षण बाबासाहेबांनी दिलं आहे आणि ते आमचं हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, या घोषणा. अरे हो बाबांनो, सगळं खरं आहे. मग बाबासाहेबांचा आदर ठेवायचा असेल तर बाबासाहेबांनी घटनेमध्ये आरक्षणाबाबतची तरतूद नेमकी काय केलेली आहे? बाबासाहेबांनी तरतूद केलेली आहे ती सगळ्यांना मान्य आहे, पण बाबासाहेबांनी कालावधीसुद्धा दिलेला आहे ना त्याच्यामध्ये. मग तो कालावधी पाळला का? तो का पाळला जात नाही? तो कालावधी किती वर्षाचा होता? तो कधी संपला? हे देशाला, राज्याला आणि जनतेला कधी समजेल? कुठलेही घटनातज्ज्ञ, कुठलेही राजकीय नेते त्याच्यावर बोलायलाच तयार नाही. तो कालावधी बाबासाहेबांनी घटनेमध्ये नमूद केलेला कालावधी कधी संपून गेलेला आहे? आणि वेळोवेळी विविध पक्षाच्या सरकारांनी, केंद्र सरकारांनी तो कालावधी वाढवला आहे. तो कालावधी का वाढवला, कशासाठी वाढवला? ज्या वेळेला तो कालावधी वाढवण्यात आला त्यावेळेला विविध प्रकारच्या सर्व समाजांचं ज्यांना आरक्षण दिलेलं आहे त्यांचं आणि ज्यांना आरक्षण नाही त्यांचंसुद्धा सामाजिक, आर्थिक, राजकीय असं काही सर्वेक्षण त्या त्या वेळेला केलेलं आहे का? त्याचे काही आकडेवारी उपलब्ध आहेत का? आणि त्या आकडेवारीच्या नुसार पुन्हा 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 आणखीन आरक्षणाचा कालावधी वाढवण्यात आलेला आहे. तो कशावर, कशाच्या आधारावर करण्यात आलेला आहे हे समजणं गरजेचं आहे. ते काही कोणी बोलतच नाही आहे. घटनातज्ज्ञांनी याच्यावर प्रकाश टाकला पाहिजे, केंद्रीय मंत्र्यांनी याच्यावर प्रकाश टाकला पाहिजे आणि जे काही राजकीय नेते आहेत, जाणकार नेते आहेत महाराष्ट्रातले, ज्यांनी अनेक वर्ष विविध पदांवर मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, राजकीय केंद्रामध्ये मंत्री असतील, अशा नेत्यांनी यावरचा प्रकाश टाकला पाहिजे. पण ते कोणीच बोलत नाही की तो कालावधी तर कधीच संपून गेला आहे आणि पुन्हा पुन्हा का आरक्षण मागताय वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं. मित्रांनो, मला असं वाटतं की याच्यावरसुद्धा भाष्य होण्याची गरज आहे आणि म्हणून मला हे सुचलं, ते इथे मांडलेलं आहे. आपल्याला जर पटलं तर हे पुढे जरूर पाठवा. Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.